मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय ठाले सर, साहित्य परिषदेचे पदाधिकारी, या परिसंवादाचे अध्यक्ष साहेबजी खंदारे साहेब, व्यासपीठावरील सन्माननीय वक्ते, या परिसंवादासाठी अतिशय चांगला असा विषय या ठिकाणी दिलेला आहे. वर्तमान वर्तमान वास्तव सामाजिक अस्वस्थतेमागील खदखद ही जातीची की मातीची, अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा विषय आहे. या विषयावर चर्चा होणं गरजेचं आहे. यातून या विचारमंथनातून काही चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत अशा प्रकारची या व्यासपीठाकडून अपेक्षा आहे आणि त्यानिमित्ताने अतिशय चांगले मुद्दे या ठिकाणी काही वक्त्यांनी मांडलेले आहेत. मित्र हो, या संदर्भात मी माझीही मतं या ठिकाणी मांडणार आहे. सामाजिक अस्वस्थतेमागील खतखत ही जातीची की मातीची याचा विचार करत असताना आपल्याला मराठवाड्याच्या अस्वस्थतेची जी कारणं आहेत त्याच्या मुळाशी मराठवाड्याचे सामाजिक मागासलेपण आणि आर्थिक मागासलेपण हे प्रमुख अशा प्रकारचं कारण हे आपल्याला पाहावं लागेल.
गेटला चेक करायला थांबलो लगेच. गेटला चेकअपला थांबलो. ते झालं की
हे मागासलेपण हे आतापासून नाही, तर मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा एक भाग होता आणि या भागामध्ये किंवा या भागावर हैदराबादच्या संस्थानाचं आसफजाही घराण्याचं राज्य होतं. दोनशे पंचवीस वर्ष हे राज्य या ठिकाणी चाललं आणि शेवटचा जो निजाम आहे मीर उस्मान अली, त्याच्या काळामध्ये तर मराठवाड्यातील जनतेच्यावर होणाऱ्या अन्यायांची परिसीमा गाठलेली होती आणि ही परिसीमा आणि जनतेचा जो रोष आहे तो आंदोलनातून व्यक्त झाला आणि पोलीस ॲक्शन आणि मराठवाड्यातील जनतेचे आंदोलन याचा परिपाक म्हणून मराठवाडा स्वतंत्र झाला. मराठवाडा स्वतंत्र झाल्यानंतर मरा हा मराठवाडा बिनशर्त महाराष्ट्रात सामील झाला. अपेक्षा ही होती की इतर प्रदेशांप्रमाणे मराठवाड्याचाही विकास होईल, परंतु मित्र हो, दोन हजार बावीस तेवीस साली मराठा मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं झालं, परंतु मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा घडताना दिसली नाही, ही चर्चा झाली नाही. आणि या ठिकाणी ही अस्वस्थता जी वाटते आपल्याला ती जातीची आहे की मातीची आहे, तर मित्र हो, आधी माती आणि मग जाती. माती म्हणजे मातीत राबणारा शेतकरी. त्या शेतकऱ्याचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ही स्वस्थता आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि ते प्रश्न जे आहेत या प्रश्नांच्या संदर्भात आपलं सरकार, केंद्र सरकार संवेदनशील आहे असं मला वाटत नाही. मध्यमवर्गीयांचे प्रश्न समजून घ्यायला सरकारला वेळ आहे, मध्यमवर्गीयांना झुकतं माग माप द्यायला सरकारला वेळ आहे, परंतु मराठवाड्यातील शेतकऱ्याला मात्र अशा प्रकारची झुकती बाजू किंवा झुकते काही निर्णय या स्वातंत्र्यानंतर घे-, घेतले गेलेले नाहीत. इथं नव्वद टक्के किंवा ऐंशी टक्के शेती ही कोरडवाहू शेती आहे. ऐंशी टक्के शेतकऱ्यांकडे फक्त दोन एकर शेती आहे. तर या शेतकऱ्यांचं जगणं किती दुरापास्त आहे, किती अवघड आहे याची आपण कल्पना करू शकतो. इथं सिंचनाच्या सुविधा नाही. सिंचनाची, सिंचनाच्या अपुऱ्या सुविधांमुळे इथे मागासलेपण आपल्याला जाणवतं. मित्र हो, या ठिकाणी अतिशय खेदानं सांगावं लागतं की हा जो मराठवाडा आहे त्या खे-, मराठवाड्यातील माणसांना मागासले म्हणण्या, म्हणण्यामागे इतर विभागातील लोकांचा तुच्छतेचा जो दृष्टिकोन आहे तोही आपल्याला पाहायला पाहावा लागतो. ही सामाजिक अस्वस्थता जी आहे ती आर्थिक स्वरूपाची आहे आणि मग शेतीचा जर चांगल्या प्रकारची जर व्यवस्था जर निर्माण झाली तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील. निसर्गावर अवलंबून असलेली ही शेती आणि निसर्गावर अवलंबून असलेला हा शेतकरी अतिशय पिळला जातो आहे, पिडला जातो आहे. त्यासाठी तुम्ही काहीतरी तात्पुरत्या अशा प्रकारच्या सोयी सुविधा देता, शेतकरी सन्मान योजना काय आणता आणि दोन हजारावर तुम्ही त्या शेतकऱ्याला समाधानी करता. शेतकरी उत्पा-, उत्पादना, उत्पादनाचा जो खर्च वाढतो आहे त्या उत्पादन खर्चाच्या प्रमाणामध्ये उत्पादन खर्चावर आधारित अशा प्रकारचा हमी भाव जर दिला तर शेतकऱ्याची जे काही जगणं आहे ते थोडं सुसह्य तरी होईल. याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. आपण आता पाहतो आहोत की हे सगळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी त्यांचे त्यांचे पक्ष कसे वाढतील, त्यांचे त्यांची सत्ता कशी वाढेल याकडे त्यांचं अधिक अधिकाधिक लक्ष असल्याचं आपल्या लक्षात येतं. म्हणून मित्र हो, महात्मा फुलेंनी फार पूर्वी शेतकऱ्याच्या अवस्थेचं चित्रण शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथातून अतिशय समर्पकपणे मांडलेलं आहे. त्यांनी त्या ग्रंथामधून काही इलाजही उपायही आपल्याला सुचवलेले आहेत, परंतु आपण त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मला शिकलेल्या सुशिक्षितांनी धोका दिला. मित्र हो, महामानवांचा पराभव हा त्यांच्या अनुयायांनीच केलेला आहे. तेव्हा हा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे की आप शेतकऱ्याची मुलं सत्तेत आली, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले का? तर नाही, तर ते प्रश्न अधिकाधिक क्लिष्ट होत असल्याचं आपल्या लक्षात येतं. म्हणून मित्र हो, शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे मातीचे जे माती मातीत राबणाऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न जर सुटला, तो जर त्याचं जगणं जर सुसह्य झालं तर त्याच्या होणाऱ्या आत्महत्या थांबतील. केवळ मराठवाड्यामध्ये पंधरा हजार आत्महत्या या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. साहेबराव करपे हे विदर्भातले पहिले शेतकरी आत्महत्या करणारे आहे शेतकरी आहेत. पण त्याच्यानंतर हा ओघ कुठे थांबला का? आत्महत्येचं प्रमाण कुठे थांबलं का? देशभर मोठ्या प्रमाणात शेतकरी आंदोलन करतायत, परंतु केंद्राला आणि राज्याला सुद्धा या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. बाकीच्या गोष्टींकडे त्यांना लक्ष लक्ष आहे, बाकीच्या प्रश्नांकडे, उद्योगपतींच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ आहे, परंतु शेतकरी हा अतिशय दुरावस्थेत जगतो आहे, त्याचे आत्महत्या करतो आहे. तर ह्या आत्महत्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. मित्र हो, आज शेती व्यवसायाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन अतिशय कलुषित आहे. शेतकऱ्याच्या मुलांना शेतकरी तो शेती करतो म्हणून त्यांना मुली भेटत नाही, त्यांच्या लग्नाचे प्रश्न आज उभे झालेले आहेत. मित्र हो, शेतकऱ्याच्या मुली सुद्धा शिक्षणाचा खर्च आपल्या वडिलांना पेलवत नाही, आपल्या लग्नाचा खर्च आपल्या वडिलांना पेलवत नाही, म्हणून ते आत्महत्या करत असल्याचं आपल्या लक्षात येतं. या आत्महत्या थांबण्यासाठी आपण समाज धुरीणांनी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी केली तर काही गैर गैर होत नाही. आपण पाहिलेलं आहे की शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञापत्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी हात लावला तरी तुमचे हात कलम केले जातील, असा आज्ञापत्रामध्ये आदेश त्यांनी दिलेला होता. आज आपण पाहतो की शेतकऱ्याच्या होणाऱ्या नुकसानाकडे कुणाचंही कुणाचंही लक्ष नाही आणि त्याच्या आत्महत्या थांबत नाहीत. तर शेतकरी सुखी होण्यासाठी काही उपाय आपण या ठिकाणी केले पाहिजे. त्यातल्या त्यात मराठवाड्यासाठी खास काहीतरी सिंचनाच्या सोयी आपण वाढवल्या पाहिजेत आणि केवळ काहीतरी तात्पुरत्या उपाययोजना करून हे भागणार नाही. आज असं चाल चाललेलं आहे की दुखणं म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला. म्हशीचं दुखणं बाजूला राहिलं, शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला राहिले आणि तात्पुरत्या काहीतरी उपाययोजना तुम्ही करता. अहो, अंदाजपत्रकामध्ये त्या मॅडमनं खुशाल शे किसान कार्डमध्ये तुम्हाला तीन हजारावरून पाच तीन लाखावरून पाच लाखापर्यंतची मुदत वाढवली. म्हणजे हे काय फार मोठं शहाणपण झालं का? म्हणजे कर्जा शेतकऱ्यानं कर्जातच जन्मायचं आणि शेतकऱ्यानं कर्जातच मरायचं का? तर ही परिस्थिती कुठेतरी बनली थांबली पाहिजे आणि हे तात्पुरते इलाज कुठेतरी थांबले पाहिजेत. डॉक्टर स्वामीनाथन यांनी काही शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी काही उपाय सुचवलेले आहेत. त्या उपायांचं त्या उपायांचा अंमलबजावणी करणं तर राहिलं बाजूलाच, परंतु या अधिवेशनाच्या आधी संसदीय समितीने काही उपाय सुचवले होते. दोन हजारावरून सहा हजारावरची रक्कम करा किसान सन्मान योजनेची, किंवा काहीतरी शेती उत्पादनावर हमी भावाचे काहीतरी इलाज करा, अशा प्रकारच्या या सगळ्या इलाजांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. आणि मध्यमवर्गीय जे काही आहेत त्या मध्यमवर्गीयांना मात्र बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नाची सूट दिली आणि अशा प्रकारचे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करून इतर उद्योगपती किंवा मध्यमवर्ग याच्याकडे सरकार जास्त लक्ष देत आहे हे आपल्या लक्षात येतं. म्हणून आता मित्र सगळ्यांनी एक झालं पाहिजे. आणि आता आपण पाहतो आहोत की जिकडे तिकडे जातीवाद झालेला आहे, जातीच्या भिंती फार घट्ट होत आहेत, परंतु जुन्या काळामध्ये जाती एकोप्यानं राहतील याची व्यवस्था संत विचारांनी केलेली होती. यासाठी त्यांनी अभंगातून आपल्या काव्यातून काही चांगले विचार या ठिकाणी मांडलेले होते. समाज एकोप्यानं राहत होता, तोच समाज आज दुभंगलेला आहे. आणि हा दुभंगलेला समाज याच्या आधी एकमेकांच्या सुखदुःखात जा धावत होता, एकमेकांच्या अडीअडचणीत धावत होता, ते सगळं बाजूला राहिलं आणि आज आपण जातीपातीच्या नावाखाली एकमेकांचे जीव घ्यायला निघालेलो आहोत. अशा प्रकारची बिहारसारखी परिस्थिती विशेषतः विशेषत्वाने आपल्या मराठवाड्यात झालेली असल्याचं आपण पाहतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी समाज धुरीणांनी पुढे आलं पाहिजे. सुमा समाज धुरीणांनी काहीतरी या संबंधी उपाययोजना केल्या पाहिजेत आणि हा मराठवाडा पुन्हा पहिल्यासारखाच गुन्ह्या गोविंदाने नांदला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या परिसंवादातून मी व्यक्त करतो. आणि आपण मला या ठिकाणी बोलावलं, दोन शब्द माझे ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण विषयाच्या अनुषंगानं सुंदर असं विवेचन इथे केलेलं आहे. पूर्वीचा जो काळ होता वाल्याचा वाल्मिकी होणार होणारा होता, आताचा काल वाल्मिकीचा वाल्या होतो. काळ तर कठीण आलेला आहे. त्यानंतरचे पुढचे वक्ते जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात इंग्रजी विभागामध्ये प्रोफेसर म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय मुस्तजीब खान सर यांना मी विनंती करतो की सर आपण विषयाच्या अनुषंगाने आपलं प्रतिपादन करा.
मंचावरील उपस्थित आजच्या परिसंवादाचे अध्यक्ष आणि सर्व वक्ते आणि मंचासमोरील बसलेले सर्व सन्माननीय व्यक्ती, सर्वांची नावं घेता फार लांबलचक वेळ जाईल, कारण ऑलरेडी आपण खूप वेळेच्या मागे चाललो आहोत. चारला संपणारा हा परिसंवाद सहा वाजत आलेला आहे. त्यामुळे माझं बोलणं हे फार मर्यादित ठेवत मी लवकर आवर्त घेतो. परिसंवादाचा विषय ज्या अंगाने चाललाय, खरंच हा साहित्य संमेलनातला विषय आहे का हा एखाद्या राजकीय व्यासपीठावरचा विषय आहे, इथपर्यंत मला बसल्या बसल्या खूप वेळापासून विचार चालू होता. आम्ही सगळेच बसलेले जवळपास शिक्षण क्षेत्रातील आहोत. मराठीचे प्राध्यापक नसू पण सगळे प्राध्यापकच आहोत. आणि आम्हा प्राध्यापकांना व्यासपीठ मिळालं, आम्हाला मंच मिळाला, आम्हाला माईक मिळाला की आम्ही चौफेर बोलायला लागतो, पण मूळ मुद्द्याकडे आमचं लक्षच जात नाही. आणि मूळ मुद्दा हा आहे की नेमकी खदखद नावाचा जो शब्द वापरलाय ना संपूर्ण परिसंवादाच्या विषयात, त्या विषयातल्या त्या शब्दांकडे आमचं लक्षच जायला तयार नाही की खदखद या स्थितीपर्यंत आम्ही का पोहोचलोय. मग लक्षात येईल की ती जातीची व्हायला लागली का मातीची व्हायला लागली. कारण खदखद एखाद्या समाजात जेव्हा तयार होते तेव्हा त्या समाजाची अवस्था त्या पातळीपर्यंत, त्या लेवलपर्यंत नेण्यासाठी कुठले घटक जबाबदार आहेत याचा विचार आपण कधीतरी करणार आहोत का? का आम्ही आमच्या खांद्यावरचं ओझं पटकन राजकारण्यांच्या खांद्यावरती, समाज धोरणींच्या खांद्यांवरती, अभ्यासकांच्या खांद्यावरती टाकून परत संमेलनात आम्ही पुन्हा बोलायला तयार की असंच झालं पाहिजे. करणार कोण? मक्ता का मोजक्या लोकांनीच घेतलाय का मोजक्या लोकांनीच ठरवलं की तुम्हीच केलं पाहिजे? कधीच आम्ही आमच्या लिखाणात ना, आत्ता सरांनी जसं सांगितलं, बावस्कर सरांनी, की संतांनी विचार मांडले, अभंगात मांडले, समाजाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून किती लेखकांनी हा मूळ मुद्दा विचारात घेण्याचा प्रयत्न केला की अशा किती कलाकृती आमच्याकडे निर्माण झाल्यात ज्या समाजाच्या अस्वस्थतेबद्दल खूप ठो ठोसपणे भाष्य करतात. आम्ही सगळे लेखक, आम्ही सगळे लिहिणारी माणसं, आम्ही साहित्याचा अभ्यास करणारी माणसं कुठल्या तरी पदासाठी, कुठल्या तरी पुरस्कारासाठी आणि कुठेतरी माझा नाम उल्लेख कुठल्या तरी समितीत व्हावा यासाठी जर मरमर करत असू तर समाजाच्या अस्वस्थतेबद्दल बोलण्याचा आम्हाला अधिकार नाहीये.
कुठल्या अस्वस्थतेबद्दल बोलतो आम्ही, कुठल्या खदखदीबद्दल बोलतोय? आली का आमच्याकडनं खदखद? का का गिरीश कर्नाडला तलेदंड नावाचं नाटक लिहून बसवण्णाची गोष्ट सगळ्यांसमोर मांडावी लागली आणि त्या गिरीश कर्नाडला हा मांडतोय म्हणून सहन न करणारी एक समाज पूर्ण उभा राहिला. त्या खदखदीची जाणीव गिरीश कर्नाडने ठेवली होती. अशी किती नाटकं माझ्याकडे तयार झाली आज की जी समाजाची खदखद दाखवतात आणि म्हणतात की बघ समाज तू या वाटेवरती चाललाय. का बाबासाहेब म्हणतात की वामनदादा तुमच्या फक्त एका गीताने माझ्या दहा व्याख्यानाचा विषय तुमच्या फक्त एका गीतातनी सादर होऊ शकतो आणि तुमच्या गीतातनं समाजाला कळू शकतं. ही जबाबदारी कुणी घ्यायची असते? ही जबाबदारी आम्ही घ्यायची का? का फक्त राजकारण्यांनी घ्यायची? का आम्ही फक्त आकडेमोड करून आकडे मांडणार आणि सांगणार की इतके टक्के आहेत तितके टक्के आहेत? अहो आम्ही इतिहास उगाळणारेच लोक झालेलो आहोत. आम्हाला इतिहासातच रमायला आवडतं, आम्हाला वर्तमानात बोलायची इच्छा नाहीये. आम्ही सगळ्या गोष्टी इतिहासातल्याच सांगू, पूर्वी असं होतं, तेव्हा तसं होतं, सत्तर मध्ये असं होतं, ऐंशी मध्ये असं होतं, होतं ना. त्या काळातल्या तत्कालीन लोकांनी आपल्या परीने प्रयत्न केले ते थांबवण्याचे, त्यांनी कष्ट केले, पण त्या कष्टाला फळ न मिळण्यासाठी जबाबदार कोण आहे याचा उहापोह, याचं स्वतःच स्पष्टपणे आकलन करून समजून घेण्याचा कुठेतरी प्रयत्न आम्ही लोकांनी केलाय का? दुसऱ्याकडे बोट दाखवणं फार सोपं आहे आणि फार सहज म्हणता येतं की ही खतखत जातीची आहे, ही खतखत मातीची आहे. कधी लक्षात घेतलं का की ते करोनाच्या काळात पायी जाणाऱ्या हजारो कामगारांच्या स्थलांतरांबद्दलचा कधी विषय आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला का की हे स्थलांतरित का झाले? नाही देत. सरकार इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यात खूप आनंदी आहे. अहो इन्फ्रास्ट्रक्चर खूप सुंदर आहे, पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करणाऱ्या ज्या लोकांना त्याचा वापर करायचा त्याचं त्याला भान येऊ दिलं का तुम्ही? खूप सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर बांधलंय, खूप छान बांधलंय, रेल्वे खूप सुंदर केली आहे, वंदे भारत दिली आम्ही, खूप सुंदर रेल्वे दिली आहे. अहो पण त्या दररोज पॅसेंजर ट्रेनमध्ये दाबून घुसून मुंबईला पळणाऱ्या लोकांना न जाऊ देण्यासाठी काही उभं केलंय का तुम्ही? बरं त्यांनी नाही केलं, ठीक आहे, उद्देश वेगळे आहेत, परत ते सांगायची गरज नाही. पण या सगळ्या गोष्टीतनं आम्ही आमच्या परीने, आमच्या लेवलला, आमच्या ठिकाणी कधी या गोष्टीचा नाही करू शकत मान्य, पण विचार तरी केलाय का की ही खदखद का वाढत गेली? खदखदीचं ते शेवटचं टोक आहे, ते जातीवर जातं. जेव्हा माणसाला उत्तर सापडत नाहीत ना तेव्हा तो उत्तर शोधण्यासाठी जातीवरती जातो. जेव्हा काहीच मिळत नाही ना तेव्हा धर्म आणि जात रक्षणासाठी माणूस वापरायला सुरुवात करतो. त्या लेवलला जेव्हा माणूस पोहोचतो ना तेव्हा समजायचं असतं की मी स्वतः एका ठिकाणी हारलोय.
I lost that battle. का हरलोय मी? कारण मी नाही उत्तर शोधू शकलो. मी फार मर्यादित विचार करायला लागलो. मला आयडियल खूप युटोपियन, प्लेटोने सांगितलेलं खूप युटोपियन मला मांडता येतं, पण सिगमंड फ्राईडच्या शेवटच्या आयुष्यातल्या शेवटच्या काळात सिगमंड फ्राईडनी मांडलेलं वाक्य की हा माणूस जो आहे या जगात, या जगात हा माणूस फक्त आणि फक्त वेल्थ गोळा करण्यासाठी जन्माला आलेला आहे. हे शेवटचं स्टेटमेंट सिगमंड फ्राईड करतो तेव्हा लक्षात यायला पाहिजे की तुम्ही कितीही प्रयत्न करा, माणसाची ही संपत्ती गोळा करण्याची हाव काही थांबणार नाहीये. जो सिगमंड फ्राईड मरमर करत सगळ्या माणसाच्या मानस पटलाचं, माणसाच्या सगळ्या अभ्यासाचं सगळं सार मांडला, तो सिगमंड फ्राईड शेवटी या कन्क्लुजनवर येतो की there is only wealth that human wants to accumulate throughout his life. या वेल्थसाठी मग हा काहीही करायला तयार. याचं चित्रण, याची मांडणी आम्ही किती केली आहे? नाही केली. बरं, ही मांडणी कुणीतरी करताय, ती मांडणी समजण्या इतपत आम्ही समजदार झालोय का? आम्ही नाही झालो. साधं उदाहरण देऊन सांगतो, फार छोटी गोष्ट आहे. तुमच्या माझ्या आयुष्यात आज तुम्ही, आज मी आल्याबरोबर मला गणेश सर म्हणाले, सर थोडेसे लोकच कमी दिसत आहेत. म्हटलं बरोबर आहे. सांभाळकर सरांशी बोलताना ते म्हणाले, अरे आज किती प्रयत्न केले मी, प्रत्येक शाळा शाळांमध्ये फिरलो, सगळ्यांना सांगितलं संमेलन आहे, या या या, कुणी यायला तयार नाही. बघा किती खुर्च्या मांडल्यात आणि सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. कशाला येतील? त्याला त्या फेसबुकवरती दिसतंय ना लाईव्ह, त्याला त्या मीडियातनं पाहिजे ते दिसतं ना, मग मी कशासाठी येईल? हा मीडिया ज्या पद्धतीने थोडी थोडी थोडी, जसं तुमच्या जेवणात थोडंसं मीठ लागतं ना, चिमूटभर मीठ लागतं, ते मीठ जर जास्त झालं तर तुम्ही खाणार नाही, पण चिमूटभर मीठ थोडं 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 खात वयाशीच्या पन्नास वर पोहोचल्यावरती डॉक्टर म्हणतो ब्लड प्रेशर वाढायला लागले, जरा मीठ कमी करा. तुम्ही म्हणता सर मी मीठ फार कमी खातो, अहो ते सुद्धा कमी करा. ते चिमूटभर मीठ पन्नास वर्षानंतर तुमचं त्याचं रूप दाखवायला लागलं तुमच्या शरीरावरती. तुमच्या लक्षात येतंय का ही खदखद एका दिवसात, एका तासात, एका वर्षात, गेल्या चौदा वर्षात, मागच्या सत्तर वर्षात, पंच्याहत्तर वर्षात नाही तयार झाली. ती मिठेसारखी थोडी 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 तुमच्या माझ्यात शिरायला लागली आणि ती शिरवली. ती शिरवली. ही ही कशी शिरवली? एक छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला, सांगतो की ही कशी शिरवली. तुमच्याकडच्या येणाऱ्या सगळ्या हातात असलेल्या गॅजेट्स मधनं ज्या सहज पद्धतीने खूप छोटीशी गोष्ट तुमच्याकडे मी देऊन टाकतो. साधी गोष्ट सांगतो, गेल्या आठ वर्षापासून सगळेजण तारक मेहता का उलटा चष्मा मन लावून बघतात. आठ वर्षापासून एक मालिका चालतीये सतत. त्या मालिकेतलं वाक्य आहे, काय वाक्य आहे? गोकुलधाम म्हणजे मिनी इंडिया आहे. काय रिप्रेझेंटेशन आहे मिनी इंडियाचं? त्या गोकुलधाम सोसायटीमध्ये किती दलित कुटुंब आहेत हो? त्या गोकुलधाम सोसायटीमध्ये अब्दुल फक्त गेटच्या बाहेर असला पाहिजे, गेटच्या आत अब्दुल येता कामा नये. तुमच्या लक्षात येत आहे का? आता प्रत्येक सोसायटीत घर बांधताना ठरवलेले आम्ही घर कोणाला द्यायचं आहे ते.
हे इतक्या लवकर नाही झालं. बिल्डर जागा घेतल्याबरोबर पहिले छोटं गणपतीचं मंदिर बांधतो आणि मग बिल्डिंग बांधायला सुरुवात करतो. म्हणजे खरेदी कोण करणार हे निश्चित झालेलं आहे की इथे हेच खरेदी करतील. ही इतक्या सहज, म्हणजे हे गेल्या दहा वर्षात आलंय किंवा पंच्याहत्तर वर्षात आलं असं नाही, तर हे चिमूटभर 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 वाढत चाललंय. हे वाढत आहेत, तुम्हाला देत आहेत हळूहळू, आणि हे देत देत तुमच्या लक्षात येत नाहीये की याला काउंटर करण्यासाठी मला लिहावं लागेल. बस झाल्या माझ्या त्या आता कविता, बस झाली. पर्शियन कवितेने गझल दिली, उर्दूने खूप छान गझल दिल्या, उर्दू अडकून पडली, गझलच्या बाहेर यायला तयार नाही. साहिर सारखा एखादा कवी येतो आणि सगळा क्रांती करून जातो, पण साहिरच्या नंतर उर्दूत लिहा म्हणलं तर उर्दूत लिहायला उर्दूत कवी सापडत नाही. एक जावेद अख्तरकडे मी डोळे लावून बसलो, तो जावेद अख्तर म्हणतो, जसं थोड्या वेळापूर्वी निघालो होतं की भाषा कशी गलिच्छ झाली आहे, गलिच्छ भाषा झाली म्हणजे कुणी केली? जावेद अख्तर एका मुलाखतीत, इथेच याच शहरात मुलाखतीत जावेद अख्तरना मी जेव्हा प्रश्न विचारला होता की सर नेटफ्लिक्सवरती तेव्हा एक एक फार महत्वाची सिरियल आली होती, त्यावेळेस त्यांना म्हटलं होतं याच्यातली भाषा फार अश्लील वाटतीये, ही भाषा कधीच नव्हती आमची, ही भाषा अशी काय? तर काल सुद्धा अलाहाबादियाचा जो प्रश्न निर्माण झाला त्याच्यानंतर जावेद अख्तरांनी दिलेलं स्टेटमेंट ऐकून घ्या. जावेद अख्तर त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणाले की तुम्ही जर पाहिलं, आणि शाहू सर बसलेले आहेत आणि अपूर्ण ब्रह्ममध्ये सगळं त्यांनी मांडलंय ते. आता दलित किचन झाल्यामुळे शाहू सरांना वरती बोलवतोय आपण, तोपर्यंत शाहू सर आठवत नव्हते आम्हाला. गंमत कशी आहे की गरिबांचं जे अन्न आहे, कारण जीभ तुमची जी आहे तिच्या टेस्ट बडला फुलफिल करण्यासाठी निसर्गात काही इन्ग्रेडियंट्स आहेत, ते तुम्ही खाण्यात वापरलात आणि ते खूप महाग आहेत, त्याच्यामुळे तुमच्या जिभेचे चोचले पुरत नाहीत. म्हणून गरीब जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा त्याच्या खाण्यात मिरचीचं प्रमाण जास्त असतं, तिखट जास्त असतं, कारण त्याला त्या जिभेचे चोचले पुरवता येत नाहीत, त्या जिभेला ती चव त्याला देता येत नाही. मग चवीसाठी असलेल्या ज्या गोष्टी बाजारात उपलब्ध आहेत त्या महाग आहेत म्हणून ते खाऊन स्वतः करतो. भाषेचं तसंच आहे, जर तुमच्याकडे भाषेचे इन्ग्रेडियंट्स नसतील ना, जी भाषा सुंदर करण्यासाठी तुमच्याकडे जे इन्ग्रेडियंट्स लागतात, जे सामुग्री लागते, ती सामुग्री जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही भाषेत मग असल्या असल्या पद्धतीचे शब्द वापरायला लागता आणि त्या शब्दांचा भडीमार करायला लागता. आणि एकदा का हे शब्द या मीडियात तुमच्याकडे वारंवार यायला लागले तर ती तुमच्या समाजाची भाषा व्हायला लागते. आज आपण व्यासपीठावरनं बोलतोय, मंचावरनं बोलतोय की समाजाची भाषा अशी झाली, ही भाषा एका दिवसात नाही झाली. हा आज आपण बोलतोय, कदाचित पुढच्या पिढीतले शाळेतले पोरं जिथे पुस्तक घेत होते ना, जर पुस्तकं त्यांना अशा स्टॉलमधनं नाही मिळाली तर उद्या ही पोरं ही भाषा बोलतील आणि पुन्हा त्या व्याख्यानात ते म्हणतील की बघा भाषा हीच असते, ती भाषा तर पूर्वी आमचे लोक बोलत होते.
ही खदखद एका दिवसात वाढलेली नाहीये, ही खदखद अशी हळूहळू आमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. याचं भान जर आम्ही साहित्य वाचणारे, साहित्य लिहिणारे, साहित्य समजून घेणारे, साहित्याचा अभ्यास करणारे जर समजत नसू तर ही खदखद अशाच पद्धतीने समाजात वाढत राहील. वाढवणारे घटक माझ्या पूर्वीच्या सगळ्या वक्त्यांनी तुमच्या समोर मांडले की खदखद वाढवणारे घटक कोणते कोणते आहेत. या घटकांची अपेक्षा, इच्छा हीच आहे की सरते शेवटी माझ्याकडे किती संपत्ती जमा होते, ती संपत्ती मला गोळा करण्यासाठी मी खदखद नक्कीच वाढवत राहीन. त्यामुळे खदखद कशाची आहे हे साहित्य संमेलनातनं साहित्यिकांनी, लिहिणाऱ्या माणसांनी, वाचणाऱ्या माणसांनी त्याचा गंभीरपणे विचार करावा. धन्यवाद.